बारामतीत बँक मॅनेजरची आत्महत्या, शिवशंकर मित्रांवर कुणाचा होता दबाव? बारामतीत बँक मॅनेजरने बँकेतच आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिवशंकर मित्रांनी बँक ऑफ बडोदाच्या भिगवण रोडवरील शाखेतच गळफास घेतलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अतिरिक्त दबावामुळे आत्महत्या करत असल्याचं शिवशंकर मित्रांनी सुसाईड नोटमध्ये म्हटलंय. प्रत्येक कर्मचारी आपल्या परीनं शंभर टक्के योगदान देत असतो. कोणत्याही कर्मचाऱ्यावर अतिरिक्त दबाव टाकू नये अशी इच्छाही मित्रांनी सुसाईड नोटमधून व्यक्त केली आहे. याशिवाय बायको आणि मुलीची माफी मागत मृत्यूनंतर आपले नेत्रदान करावे अशी इच्छाही शिवशंकर मित्रांनी व्यक्त केली आहे. सुसाईड नोट मिळाल्यानंतर पोलिसांनी दबावाशिवाय अन्य काही कारणं होती का याचा तपासही सुरू केलाय.
शिवशंकर मिश्रा मित्रा यांनी काल त्या बारामती अ, ब- बडोदा बँकेच्या शाखेमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्यांचं आत्महत्या करण्यामागचं कार कारण अजूनही निश्चित झालेलं नाही. त्याच्यामध्ये सुसाईड नोट सापडली, त्यामध्ये त्यांनी बँकेच्या प्रेशरमुळे मी आत्महत्या करत असं असं नमूद केलेलं आहे. सदरबाबत आम्ही आ- अधिक तपास करत आहोत, चौकशी करत आहोत आणि याच्यामध्ये नक्की कोणत्या कारणावरून त्यांनी आत्महत्या केली याचा शोध घेत आहोत. सध्या अकस्मातमुळे दाखल केलं आहे आणि तपास करत आहे.
शिवशंकर मित्रा हे मूळचे उत्तर प्रदेशातील प्रयागराजचे असून गेली अनेक वर्ष बँक ऑफ बडोदामध्ये काम करतात. मात्र वरिष्ठांचा मोठा दबाव असल्यानं गेल्या काही दिवसांपासून शिवशंकर मित्रा तणावात असल्याचं बोललं जात आहे. परिवाराशी चर्चा केल्यानंतर स्वेच्छानिवृत्ती घेण्याचा निर्णयही त्यांनी घेतला होता. पाच सहा दिवसांपूर्वीच त्यांनी बँकेकडे स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज केला होता. मात्र त्याला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही अशी माहितीसुद्धा पुढे आली आहे.
बारामतीमध्ये एक खळबळजनक घटना घडलेली आहे आणि बारामतीतल्या भिगवण रोडवरील या बँक ऑफ बडोदाच्या मॅनेजरनं या बँकेमध्येच रात-, मध्यरात्री आत्महत्या केलेली आहे. खरं तर, अ, आत्महत्येपूर्वी त्यांनी एक सुसाईड नोट लिहिलेली होती जी पोलिसांना मिळालेली आहे आणि या सुसाईड नोटमध्ये, अ, वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून आपण आत्महत्या करीत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. खरं तर, अ, या बँकेचे, अ, रविशंकर मित्र आहे, बँक मॅनेजर होते, उत्तर प्रदेश, अ, प्रयागराजमधले ते राहणारे आहेत आणि, अ, गेल्या काही, अ, दिवसांपासून, अ, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती आपल्याला सेवानिवृत्त व्हायचं आहे. मात्र सेवानिवृत्तीच्या, अ, अ, या काळामध्ये, अ, त्यां-, त्यांची जी मागणी आहे ती वरिष्ठांनी फेटाळून लावलेली होती. वरिष्ठ त्यांच्या मागणीकडे लक्ष देत नव्हते आणि, अ, कामाचा दबाव जो आहे तो वारंवार त्यांच्यावर होता, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केल्याचं म्हटलं जातंय. खरं तर, अ, बँक मॅनेजरनं बँकेत आत्महत्या करण्याची, अ, पहिलीच वेळ आहे बारामतीकरांसाठी. त्यामुळे आज, अ, बारामतीकरांच्या, अ, अ, बारामतीकरांमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. अ, आज बँकेचं कामकाज जे आहे ते पूर्ण दिवसभरासाठी बंद ठेवण्यात आलेलं आहे. पोलिसांनी, अ, बँक मॅनेजरचा जो मृतदेह आहे तो ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलेला आहे. अ, मात्र वरिष्ठांच्या अधिकार, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून, अ, आपण आत्महत्या करीत असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता बघावं लागेल पोलीस या संदर्भात काय कारवाई करतायत, वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल करतात. अ, मात्र, अ, बँकेच्या आवारात, बँकेच्या कार्यालयातच आत्महत्या केल्यानं बारामतीमध्ये खळबळ उडाली. कॅमेरामॅन तेजस समी, वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.